झालेल्या नगरपालिका निवडणुकांमध्ये प्रचंड पैशाचा चुराडा झालेला आहे. महानगरपालिकेमध्ये सुद्धा 8 ते 10 हजार मतांचा भाव करण्यात आला आहे. दुसऱ्या बाजूला निवडणुका बिनविरोध होत आहे, ही सामान्य गोष्ट नाही. सरळ प्रतिस्पर्धी उमेदवारांना आर्थिक आमिष दाखवून किंवा गुंडागर्दी करून माघार घ्यायला भाग पाडले जात आहे. माघार घेण्याकरिता देण्यात येणारी रक्कम कोटींच्या घरात असते. काळा पैसा ज्यांनी राजकारणातून कमावला आहे त्यांनी लोकशाहीचे धिंडवडे काढण्यास सुरुवात केली असल्याचे मत राजू शेट्टी यांनी पत्रकार परिषदेमार्फत व्यक्त केले.
एका बाजूला प्रचंड अशी गर्दी झालेली दिसते उमेदवारांची. नुकत्याच झालेल्या नगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये प्रचंड पैशाचा चुराडा झालेला आहे. महापालिकेमध्ये सुद्धा तेच होत आहे. मताला 8 ते 10 हजार रुपये एवढा भाव निघालेला आहे आणि दुसऱ्या बाजूला निवडणुका बिनविरोध होतात ही सामान्य गोष्ट नाही आहे. सरळ सरळ प्रतिस्पर्धी उमेदवारांना आर्थिक आमिष दाखवून किंवा गुंडागर्दी करून माघार घ्यायला लागणं भाग पडणं. माझ्या तरी कानावर असं आलेलं आहे की माघार घेण्यासाठी देण्यात येणारी रक्कम ही कोटीच्या घरात असते आणि असा काळा पैसा ज्याने राजकारणातून कमावलेला आहे त्याने अक्षरशः या लोकशाहीचे धिंडवडे काढायला सुरुवात केलेली आहे आणि लोकशाहीला एकूणच निवडणुकांना एक हिडीस आणि किळसवाणं असं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आता या अशा पैशाचा माज आलेल्या धनदांडग्यांना त्यांचा पैसा घेऊन खर्च करून त्यांची राख रांगोळी करायची जबाबदारी आता मतदारांच्या हातामध्ये आहे. त्यांनी तरी किमान ते करावं अशी माझ्यासारख्याची अपेक्षा आहे.